सर्वांना नमस्कार. Shri Archana या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी शिवतांडव स्तोत्राचे महत्त्व याचे थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर श्रावण मासाची सुरुवात श्रवण नक्षत्रावरून झाली आणि त्याच्यामुळे ह्याचं श्रावण महिन्याचं नाव हे असं ठेवले गेलेलं आहे. तर शिवतांडव स्तोत्र हे रावणाने रचलेले अत्यंत प्रभावी व सामर्थ्यशाली स्तोत्र आहे. यात भगवान शंकराच्या तांडव नृत्याचे अप्रतिम वर्णन आहे, जे सृष्टीच्या निर्माण, पालन व संहाराच्या चक्राचे प्रतीक आहे. श्रावण महिन्यात याचे पठण विशेष फलदायी मानले जाते आहे. तर हे स्तोत्र कोणी हे एक संस्कृत स्तोत्र आहे. तर या स्तोत्रात भगवान शिवाच्या तांडव नृत्याचे, त्याच्या भव्य रूपाचे, जटांच्या गंगेमुळे आलेल्या पाण्याचे, चंद्रकोरीचे, वासुकी नागाचे आणि त्याच्या संहार व सृष्टीचक्राचे सुंदर असे वर्णन केलेले आहे. यात शिवाच्या महिमेचे आणि त्याच्या अपार शक्तीची स्तुती केलेली आहे. म्हणजेच शिवाचे अपार शक्तीची स्तुती म्हणजे शिवतांडव स्तोत्र. कारण श्रावण महिना शिवपूजेचा सर्वात पवित्र काळ मानला जातो. तर या महिन्यात शिवतांडव स्तोत्राचा पठण केल्याने मानसिक आध्यात्मिक ऊर्जा वाढते, संकटे दूर होतात आणि शिवकृपा लाभते. भक्तीची सर्वोच्च अभिव्यक्ती. यात भगवान शिवाच्या शक्ती, सौंदर्य, तांडव नृत्य आणि सृष्टी संहार चक्राचे वर्णन आहे. हे पठण म्हणजे शिवाशी थेट संवाद साधल्यासारखेच वाटते मला. श्रावणातील पुण्यकाळ, श्रावण महिना शिवाला अत्यंत प्रिय आहे. या काळात शिवतांडव पठण केल्याने पुण्यफळ अनेक पटीनं वाढतं आणि मन व शरीरावर त्याचा काय काय परिणाम होतो शिवतांडव स्तोत्राचा. सतत जर आपण पठण केले तर आयुष्यातील अडचणी, भय, नकारात्मकता दूर होते. तर हे शिवतांडव हे ऐकणे देखील, हां, जर समजा आपल्याला संस्कृत जर येत नसलं, हे संस्कृत स्तोत्र आहे, तर आपण नुसतं ऐकलं देखील ते सुद्धा अत्यंत शुभ मानलेले आहे. परंपरेनुसार पठण स्वतः केल्यास पुण्य तर अधिक मिळतं, पण भावपूर्वक ऐकले तरी त्याचा आध्यात्मिक लाभ आपल्याला होतो. श्रावणातील सोमवारी प्रदोष काळात किंवा ब्रह्ममुहूर्तात हे स्तोत्र ऐकल्यास मनशांती, ऊर्जा आणि शिवकृपा मिळते. आणि तालबद्ध उच्चार आणि मंत्रोच्चाराच्या स्पंदनामुळे वातावरण शुद्ध होते आणि मन आपले एकाग्र होते. तर एक कधी कधी आपल्याला हे स्तोत्र म्हणायचं आहे तर विशेषतः रुद्राभिषेक, बेलपत्र अर्पण करताना हे स्तोत्र आपण म्हणायचं किंवा लावायचं किंवा ऐकायचं, तिन्ही केलं तरी जमते. तर थोडक्यात काय, तर पठणाचा प्रभाव अधिक शक्तिशाली असतो, पण ऐकले तरी शिवकृपा मिळते. श्रावण महिन्यात शक्य असल्यास पठण किंवा ऐकणं दोन्ही आपण करायचं. जसं आपल्याला समजा संस्कृत येत नसलं तर आपण पठण तरी, पठण नाही केलं तर ऐकायचं. तर हे शिवतांडव स्तोत्र रावणाने रचलेले एक अत्यंत प्रभावी असे शक्तिशाली स्तोत्र आहे आणि ते आपण श्रावणामध्ये म्हणायचं आहे. तर हे रावणाने भक्तिभावाने रचलेलं, भक्तिभावाने हे स्तोत्र रचून गायलेले आहे रावणाने स्वतः. तर कधी केले की रावणाने कैलास पर्वत उचलण्याचा प्रयत्न केला तेव्हा भगवान शंकरांनी त्याला पायाखाली दाबले. तर त्यावेळी हे रावणाने भक्तिभावनेने स्तोत्र रचलं आणि गायलंसुद्धा आहे. तर ह्याच्याने अजून काय काय होतं तर रोग, शोक, भय नष्ट होतात, आर्थिक, मानसिक, शारीरिक अडचणी कमी होतात, घरातील वातावरण शुद्ध होतं, पवित्र राहतं. श्रावण महिन्याचे हे याचे पठण अत्यंत विशेष फलदायी असे मानलेले आहे. तर ह्याच्याने अजून एक महत्त्वाचा आपल्याला फायदा होतो, तर मनोबल, आत्मविश्वास वाढते, will power वाढते. तर शिवतांडव स्तोत्र हे शिव अर्चनेचे हृदय आहे. तर हे जर काढलं तर पूजा केवळ शरीर राहते, आत्मा नाही. तर श्रावण महिन्यात याचं महत्त्व आपण केलं तर त्याचं पुण्य अनेक पटीनं वाढते. कारण श्रावणात तर मी आधीच सांगितलेलं आहे की आपण थोडं केलं तरी ते त्याचं ज्या 100 पटीनं वाढतं. तर ह्या स्तोत्राचं भगवान शंकराच्या अद्वितीय तांडव नृत्याचे हे स्तवन आहे. या स्तोत्राच्या प्रत्येक ओळीत महादेवाचं तेज, महिमा, अनंत सामर्थ्य प्रकट होते. तर हे जर आपण ऐकलं तर मी आधीच सांगितलेलं की भीती आपल्या मनातली, अडथळे म्हणा, नकारात्मकता आली तर हे सगळं दूर होतं आणि आपल्याला धैर्य मिळतं, शांतता, आध्यात्मिक शक्तीसुद्धा प्रदान होते या पठणाने. श्रवण, पठण आणि ध्यान या तिन्ही त्या स्तोत्राचा आपल्याला फायदा होतो तिन्ही केल्यानंतर. तर हे विशेषतः श्रावण महिन्यात तर शिवतांडव स्तोत्र पठण केलं तर त्याचं पुण्य अनेक पटीनं वाढतं, भक्तिभाव वृद्धिंगत होतो, आत्मबल वाढते. मी दोनदा तीनदा तेच म्हणते. आणि जीवनात सगळ्यात महत्त्वाचं की शिवकृपेचा वर्षाव होतो. तर पारंपरिक मान्यतेनुसार भगवान शिवाची पूजा, Shiv Archana ही शिवतांडव स्तोत्राशिवाय अपूर्ण मानली जाते. तर हे पौराणिक कथा कशामुळे हे कधी स्तोत्र आपल्याला वाटतं नाही एवढं प्रभावी असं शिवस्तोत्र आहे. तर मी आधी सांगितलेलंच आहे की रावणाने केलेलं आहे, पण कधी केलेलं आहे तर हे रावणाने, राक्षसराज रावण म्हणजे तो शिवभक्त होता, तर तो एकदा कैलास पर्वत उचलून लंकेला नेण्याचा प्रयत्न केला त्याने. तर पर्वत हलू लागला, म्हणजे एवढी शक्ती होती त्याच्या रावणामध्ये. तर तेव्हा भगवान शिव आपल्या पायाने त्याला दाबतात. त्या प्रचंड वेदनेत रावणला त्रास होतो त्याच्या हाताला, तर तो रडण्याच्या ऐवजी आपल्या स्वरातून हे रचना केली, भगवान शिवाची स्तुती करतो तो, आणि त्याचवेळी त्यानं हे रचलेलं आहे जे स्तोत्र, तेच शिवतांडव स्तोत्र. असं मानलं जाते की मी आधीच म्हटलं की शिवपूजेच्या वेळेस प्रदोष काळाची पूजा असो, शिवरात्रीची पूजा असो, सोमवारची पूजा असो, शिवतांडव Shiv Archana ही शिवतांडव स्तोत्राशिवाय अपूर्णच असते. कारण ह्या स्तोत्रात महादेवाचे संपूर्ण स्वरूप वर्णन झालेले आहे. स्तोत्र पठणाने शिवकृपा तर लवकर मिळते आणि आपली पूजासुद्धा मंगल होते. तर थोडक्यात काय, तर Shiv Archanaचं हृदय म्हणजे शिवतांडव स्तोत्र. तर Shiv Archana म्हणजे काय, फुले, बेलपत्र आणि जल अर्पण करणे नव्हे, तर ते महादेवाच्या सोबतच्या आत्मिक जोडण्याची प्रक्रिया आहे. हेच Shiv Archanaचं हृदय म्हणजेच शिवतांडव स्तोत्र आहे. तर या जे महादेवाच्या तांडव नृत्याचं, सामर्थ्याचं आणि विश्वरूपाचं अद्वितीय वर्णन करते. तर म्हणूनच आपण जेव्हा पूजा Archana करतो शिवाची, तर हे स्तोत्र आपण अवश्य पठण करावं. तर याचे एवढे आपल्याला फायदे आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये जीवनामध्ये तुम्हाला कोणतेही जरी अडचण असली तर ती तुम्हाला हे आपल्या महादेवाला सांगायचं आणि हे शिवस्तोत्र आपण पठण करायचं. हे शिव तांडव स्तोत्र संस्कृत आहे, अवघड आहे, पण आपण थोडासा सराव केला आणि जर आपण एकदा, दोनदा, तीनदा आपण ह्याचा सराव केला, दररोज असा रिव्हिजन केलं तर ते शिवतांडव स्तोत्र आपल्याला थोडंफार तरी शिकता येतं आणि म्हणता पण येतं. जर पहिल्यांदा आपल्याला शिवतांडव स्तोत्र नाही म्हणता आलं तर किमान ते ऐकावं, तर ऐकलं तरी त्याचा स्तोत्राचं फायदा होतो. मी एकदा नाही कितीदा तरी मी सांगते की ह्या स्तोत्राने मनोबल आणि आत्मविश्वास वाढतो. मी हे माझे म्हणजे विश्वासाने सांगू शकते की हे शिवतांडव स्तोत्राचं अनमोल असे फायदे आहेत. म्हणजे त्याचं शब्दात वर्णन करू शकत नाही, एवढे फायदे आहेत त्याच्यामध्ये. तुमच्या जीवनात काही जेवढ्या अडचणी आहेत त्या सर्व अडचणी ह्या शिवतांडव स्तोत्रामुळे नष्ट होतात. प्रत्यक्ष महादेवाने सांगितलेलं आहे की माझी पूजा केल्यानंतर हे शिवतांडव स्तोत्र अवश्य पठण करा किंवा तुम्ही ऐका, तर त्याचं फल तुम्हाला योग्य मिळणार, म्हणजे माझी कृपा तुम्हाला मिळणार, असं प्रत्यक्ष महादेवाने सांगितलेलं आहे. तर एवढं शिवतांडव स्तोत्राचं महत्त्व आहे. आणि ते त्यातल्या त्यात तर हा श्रावण महिना आहे. श्रावण महिन्यामध्ये महादेव आणि महादेवाचा आवडता महिना आहे, प्रिय महिना आहे. तर ह्या प्रिय महिन्यात, श्रावण महिन्यात शिवतांडव स्तोत्र आपण पूजेच्या वेळी अवश्य म्हणायचं, म्हणजे म्हणण्याचा प्रयत्न करायचा. ज्यांना संस्कृत येते ते म्हणू शकतात, पण ज्यांना संस्कृत नाही येत तर त्यांनी नुसतं ऐकावं. आणि आपली पूजा झाल्यानंतर सोमवार, मी तेच म्हणते की सोमवारची करा तुम्ही, प्रदोषाची करा, शिवरात्रीची पूजा करा श्रावणामध्ये. आणि मी तर असं म्हणते की श्रावणातला प्रत्येक दिवस महादेवाचा आहे, सोमवारच म्हणून नाही आहे, प्रत्येक दिवस महादेवाचा आहे. तर हे शिवतांडव स्तोत्र अवश्य एवढे त्याचे महत्त्व आहे. तर आपण शिवतांडव स्तोत्र लावावं, पठण तरी करावं किंवा श्रवण तरी करावं. तर आणि थोडंसं शिकण्याचा सुद्धा प्रयत्न करावा, म्हणजे कारण संस्कृत आहे ना, थोडंसं अवघड जातं. तर हे असं शिवतांडव स्तोत्राचं मी महत्त्व थोडंफार सांगितलेलं आहे. तर थोडक्यात म्हणजे मी शेवटी हेच म्हणू शकते की शिवाची Archanaचं हृदय म्हणजे शिवतांडव स्तोत्र आहे. त्याच्याशिवाय Shiv Archana ही अपूर्ण राहते. ते पूर्ण आणि आपल्याला जर शिवतांडव स्तोत्र वाचलं म्हणजे पठण केलं किंवा श्रवण केलं तरच आपल्याला शिवकृपा मिळते आणि ते शिवकृपा आपण ह्या श्रावण महिन्यात मिळवायची. माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.